नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
श्रीगोंदा तालुक्यातील पेडगाव येथील धर्मवीर गडावर शिवजन्मोत्सव सोहळा उत्साहात संपन्न. बुधवार दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी शिवजन्मोत्सव सोहळा किल्ले धर्मवीरगड पेडगाव येथे मोठ्या उत्साहात पार पडला. धर्मवीर गडावर शिवजयंती कार्यक्रमासाठी अनेक लोक येतात. 19 फेब्रुवारी हा दिवस म्हणजे शिवाजी महाराज यांचा जन्मदिन. या कार्यक्रमासाठी किल्ले धर्मवीरगड येथे हजारो लोक उपस्थित होते. सलग सातव्या वर्षीही शिवजन्मोत्सव सोहळ्याचे अतिशय थाटामाटात आयोजन ज्ञानांकुर इंग्लिश मीडियम स्कूलचे संस्थापक अध्यक्ष मान श्री नागनाथ दत्तात्रय पानसरे सर तसेच पेडगाव परिसरातील ग्रामस्थ यांच्यामार्फत करण्यात आले. सर्व विद्यार्थी तसेच सहकारी शिक्षक यांच्यामार्फत भैरवनाथ मंदिर तसेच किल्ले धर्मवीरगड पेडगाव या ठिकाणी सुरुवातीला श्री रसाळ संतोष सर यांच्या मार्गदर्शनाने मंगळवार दिनांक 18 फेब्रुवारी रोजी स्वच्छता अभियान राबवण्यात आले. शिवजन्मोत्सव कार्यक्रमांमध्ये शिवाजी चौक येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे प्रथमतः पूजन करण्यात आले. सर्व ग्रामस्थ व विद्यार्थ्यांसह शिवाजी चौक पेडगाव ते किल्ले धर्मवीर गडपर्यंत शिवगर्जनेसह फेरी काढण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज तसेच संभाजी महाराजांचा जयघोष करीत मुले अतिशय आनंदाने पुढे पुढे जात होती. तदनंतर किल्ले धर्मवीर गड येथे माननीय श्री इरफान भैया पिरजादे, सरपंच पेडगाव, सर्व ग्रामस्थ, संस्थापक अध्यक्ष माननीय श्री नागनाथ दत्तात्रय पानसरे सर, मुख्याध्यापिका, सहकारी वर्ग, पालक, ग्रामस्थ आणि विद्यार्थी व सर्व शिवभक्त यांच्या उपस्थितीत शिवपूजन, शिवआरती व शौर्यस्थळाचेही पूजन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सवानिमित्त पाळणा तसेच विविध गीते, भाषणे, गारद, राजमुद्रा यांचाही यामध्ये समावेश होता. सर्व विद्यार्थी व उपस्थित शिवभक्तांना सदर कार्यक्रमानंतर भैरवनाथ मंदिर पेडगाव येथे सर्व ज्ञानांकुर पालक व पेडगाव ग्रामस्थांच्या आर्थिक सहकार्याने अतिशय स्वादिष्ट व रुचकर भोजनही देण्यात आले. एकंदरीत अतिशय उल्हासदायक व आनंददायी वातावरणामध्ये हा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमामध्ये ज्ञानांकुरच्या मुख्याध्यापिका सौ पानसरे मॅडम यांनी शिवभक्तांना व्यसनमुक्तीचा संदेश देत मनोगत व्यक्त केले. सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सहकारी शिक्षिका सौ पूजा गाडेकर, सौ कदम राणी, सौ ढगे प्राजक्ता, कुमारी कवडे अपूर्वा, सौ सोनाली गिरमकर व इतर सर्व सहकारी शिक्षिका यांनी सहकार्य केले. सदर कार्यक्रमाची सर्वत्र चर्चा होत असल्याचे दिसून आले.
हे हिंदू शक्ती संभूत दीप्ती समतेजा, हे हिंदू तपस्या पूत ईश्वरी ओजा, हे हिंदू श्री सौभाग्यभूतीचा साजा,
हे हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा.
हे हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा.
बाळ शिवाजीचा झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. गाली थीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. गाली थीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा, लिंब लोळवत राग लवकर दृष्ट लागल बाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा, लिंब लोळवत राग लवकर दृष्ट लागल बाळा. कौसल्येचा राम जसा हा लाल यशोदेचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे.
जाग रे बाळा
श्रीगोंदा तालुका प्रतिनिधी बबन हाके.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.